आपण अ, रोजच्या जीवनात अ, नाही का अ, तेच तेच अ, करत राहतो, तर आपण आपल्या स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. त्यासाठी आपण पहिल्यांदा निसर्गाचा सहवास, निसर्गाच्या सानिध्याचा पण सहवास घेतला पाहिजे, रोज, जेणेकरून कामच न करता बाकी गोष्टी पण केल्या पाहिजे. त्यानंतर आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी व्यायाम केला पाहिजे. त्यानंतर अभ्यास, जर आपण अभ्यास केला नाही तर बाकी गोष्टी होणार नाही. अभ्यासाला पण तेवढा पुरता वेळ दिला पाहिजे. त्यानंतर अ, आपले कुटुंब, आपण कामच करत राहतो, कुटुंबाला पाहिजे तेवढा वेळ मिळत नाही, तर मग कुटुंबाला पण वेळ दिला पाहिजे. त्यानंतर संतुलित आहार, अ, बाहेरचं अनहायजीन खाणं टाळणं, घरातला संतुलित आहार घेतला पाहिजे. त्यानंतर चांगले छंद, आपण मोबाईल तर पाहतोच पण त्याबरोबर बाकीचे पण छंद जोपासले पाहिजे, जसं वाचन, डान्सिंग, त्याच्यानंतर रीडिंग, ते रायटिंग यासारखे. त्यानंतर मैदानी खेळ, मैदानी खेळामुळे आपल्याला वेगवेगळ्या आपलं शरीर पण तंदुरुस्त राहतं आणि आपल्याला रिस्टार्ट व्हायला एक एनर एनर्जायझर मिळतं. त्यानंतर चांगले मित्र पण हवे असतात. चांगली संगत असेल तर आपण बरं आयुष्यात बरंच काही पुढे जाऊन करू शकतो. आणि आणखी पर्यट स्वतःसाठी पर्यटन पर्यटन पण केलं पाहिजे. जे कामच करत राहतो आपण, स्वतःला कुटुंबाला एक पर्यटनासाठी पण बाहेर कुठेतरी घेऊन गेलं पाहिजे. त्यानंतर प्रसन्न संगीत, काही ल- काही व्यक्तींना.
ते म्हणजे दोन हजार पंचवीस चालू झाल्यापासून खूप साऱ्या दुर्घटना झाल्या आपल्या भारतामध्ये, जसं की ऑपरेशन सिंदूर. पहलगाम गावामध्ये काश्मीरच्या इथे म्हणजे खूप सारे कपल्स फिरायला जात असतात, तेव्हा तिथं काही आतंकवादींनी येऊन म्हणजे आधी विचारलं करून की तू हिंदू आहेस की मुस्लिम आहे, आणि जे हिंदू लोकांना त्यांनाच मारलं आणि ज्यांना मारलं तो पुरुष पुरुषच होता. मग त्यामुळे ते एका बाईचं अस्तित्व गेलं, म्हणजे सिंदूर गेलं. मग त्यामुळे आपल्या भारतीय महिलांनी म्हणजे जे ऑफ आर्मी ऑफिसर असतील, मग त्यांनी डिसिजन घेतला की असं थोडी ना आता आपल्यापर्यंत आलं तर आपण त्यांना सोडणार नाही, म्हणून त्यांनी ऑपरेशन सिंदूर हा मिशन चालू केला आणि तो कम्प्लीटही सु सुद्धा केला चांगल्या प्रकारे. आणि ते हातामध्ये झालेलं अपघाती प्लॅन क्रश झाला होता अहमदाबादमध्ये, तिथं चारशे सोळा जणांचा मृत्यू झाला. आणि इथं वरती यू एस ए विजा आता अमेरिका आणि इंडियामध्ये थोडंसं वाकडं झाल्यामुळे त्यांनी अमेरिका लोकांनी आपल्या विजाचं हजार डॉलरच्या जागी आता डायरेक्ट एक लाख डॉलर केलेला आहे. मग अशा प्रकारे रांगोळी तयार केलेली आहे माझ्या पद्धतीने.
वेगवेगळ्या विषयावर.
पृथ्वीवर राहून म्हणजे पृथ्वीवर राहून विज्ञानाची प्रगती आणि काय काय केलेलं आहे ते दाखवलं. यान उपग्रह, त्यापासून वरती आता अवकाशामध्ये सॅटेलाईट, सोलर पॅनल केलेलं आहे. आणि इथे डी एन ए दाखवलं आहे. डी एन एमधून जीवशास्त्र बायोलॉजीचं आणि तिकडे केमिस्ट्रीचं दाखवलेलं आहे. केमिस्ट्रीमधून सा नाही का रासायनिक तयार केलेले ते. आणि इथे इलेक्ट्रिसिटी, पवनचक्कीपासून इलेक्ट्रिसिटी केलेली आणि इथं सोलर पॅनल केलेलं आहे. सोलर म्हणजे पाण्यावरनं सोलर. इथे पवनचक्कीवरनं आपण आपल्या होमवर, इमारतींवर लाइटिंग त्याचं दाखवलं.
तंत्रज्ञानाने केलेली प्रगती.
विषय निव निवडलाय मी ऑपरेशन सिंदूर. म्हणजे सध्याच आपल्या बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, पुलवामा अ, काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या अ, प्रतिसाद म्हणून आपल्या अ, भारताने केलेला अ, एक म्हणजे ऑपरेशन म्हणजे ते ऑपरेशन सिंदूर. ते सात मे दोन हजार पंचवीस रोजी त्याची अंमलबजावणी करण्यात आली. त्याचा मुख्य हेतू असा होता की जे अ, पाकिस्तानचे जे अ, दहशतवाद्यांचे जे ठिकाणं होती त्याचा त्याला आपल्याला उ- उद्ध्वस्त करायचं होतं आणि ते आपण अ, सात मे दोन हजार पंचवीस रोजी आपण ते.
सात केलं.
Thank you.